राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक अठ्ठावीसशे रुपयांचा दर मिळतोय. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक सध्या वाढलेली असून कांद्याला एक हजार ते अठराशे पंच्याहत्तर रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. सोबतच भारतीय कांद्याला बांगलादेशातून आता मागणी वाढलेली आहे. चंद्रपूरसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, राहुरी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा तेवीस हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळतोय बावीसशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चंद्रपूर, आवक झाली बघा तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोन हजार रुपयानंतर सर्वात जास्त दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मुंबईचं वाशी मार्केट, आवक झाली बघा एकोणीस हजार सहाशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो अकराशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सतराशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान बाजारभाव आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर, आवक झाली बघा अठरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपयाने, जास्तीत जास्त दर मिळतोय दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय महाराष्ट्रातली ख्यातनाम बाजार समिती म्हणजे इंदापूर, आवक झाली बघा तीनशे सात क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय इंदापूर बाजार समितीमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा चारशे आठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अमरावतीमध्ये सातशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळतोय दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ, आवक झाली बघा दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अकराशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल बाजारभाव आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते वीस हजार आठशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे तीन रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते बावीस हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय एक हजार नऊशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक झाली बघा सहा हजार नऊशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी पाचशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल.